तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय गावी. गोंधळ आहेत, चाळीचा आणि लग्नाचा असे गोंधळ आहेत गावाला. तर आज रात्री आपली गाडी आहे दहा वाजता. तर मम्मी आणि मी चाललोय. पप्पा पण येणार होते पण काही कारणास्तव ते नाही येऊ शकले. तर त्यांचं काम आहे, तर ते कामामुळे मुंबईलाच आहेत आणि आम्ही चाललोय आता. पूर्ण व्हिडिओ गोंधळावर असेल. गोंधळ काय असतं, कसं असतं, मी तुम्हाला पूर्ण शूट करून दाखवेन. अगदी शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, शेवटपर्यंत सोबत राहा. व्हिडिओ मोठी होईल, कदाचित दोन भागसुद्धा होऊ शकतात, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण चाललोय आता गावी. दहा वाजताची बस आहे, आपण निघतोय आता घरातून. चला मी पूर्ण व्हिडिओ शूट करून दाखवेन. चला आपण भेटू आता गावी डायरेक्ट. सकाळचे वाजलेत पावणे सात आणि आपण पोहोचलोय गोकुळ गावला. हा सकाळचं वातावरण गावचं. शुभ प्रभात मंडळी, पोहोचले गावी. गावचा सूर्योदय बघा तुम्ही. आणि इकडे आपली गाडी थांबले. सगळे सगळे वैतागले आहेत <laughs> कारण गाडीवाल्याने मागेच उतरवलंय. तर गाडीवाल्याला परत टर्न मारायला सांगितलं. आता येते गाडी खाली. खाली थोडी जागा कमी आहे टर्न मारण्यासाठी, पण आहे जागा.
हे बघा, हे आहे आमचं गाव. दिसतंय? अजून गेलो नाही पुढपर्यंत. अण्णा येते येते. आपण पोहोचलोय आता आपल्या घरी. हे मम्मी आहे.
चालते झाले का
आई बघ,
दिसताय
व्हिडिओ चालू आहे.
चालू खेळा शिवले तर नाही.
कोंबडा हरवला. सकाळ झाली आणि आपल्या गाई निघाल्या चरायला. काय बघताय? आजच आलोय मुंबईवरून. हो, आजच आलोय. करा करा, तुम्ही तुमचा नाश्ता करा. हो करा. अरे वा, परत एकदा हरवलं. तर तुम्ही आहे ना एक आपल्या घराची झलक बघा, मी तुम्हाला दाखवतो पूर्ण घर.
किलो किलो बाका बरोबर बरोबर.
घराच.
ही म्हणजे गाडी आली. ना हो कोण नाही रे.
तर हे आहे आपलं घर मित्रांनो. फुल भारी वाटतंय, गावी आलोय. वातावरण एकदम मस्त आहे. थंडी होती सकाळी, आता सूर्योदय झाला तशी थोडी कमी झाली आहे थंडी. ठीक आहे, तुम्हाला मागील दार दाखवतो तुम्हाला मी.
इकडे फाटी भरलेली आहेत. हे आहे आपलं मांगीलदार. खूप भारी वाटतंय मला पण, बरेच दिवसांनी आलोय मी. ही आहे आपली केळ्यांची बाग छोटीशी, ते नारळ, आणि इकडे आपली फुलांची झाडं आहेत. आणि हा आपला गेट, आपण इथून एंटर केलं. तर असं आहे आपलं घर. तर जाऊया आता, फ्रेश होऊया. पावणे आठला पोचलो आपण घरी बरोबर. आजोबा जय सद्गुरू. वरती दाखवतो तुम्हाला. ही आहे आपली गॅलरी. येस श्रेया, अजूनपर्यंत माणसं येतात आहेत बसमधून. हे इकडे समोर आहे ते सुरुदादाचं घर. नवीनच घर बांधलंय आता, छान आहे. आपल्या घराच्या बाजूलाच शेत आहे. हे आईने फाटे भरून ठेवलेत. हे आहे मंगिलदार. हे आहे घराच्या मागची नदी. पावसाळ्यात पाणी असतं, आता कोरडी झाली आहे.
हा आहे घराचा मागचा भाग. हा मोती आपल्यासोबतच आहे. इकडे पण फाटी भरून ठेवली आहेत. तर घराचा हा डाव्या बाजूचा भाग. पाहिलं तर असं आहे आपलं घर. कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. सगळ्यांच्या कमेंट पाहिजेत मला. सगळ्यांनी सांगा कमेंट करून कसं आहे आपलं घर. ठीक आहे, चला बाय बाय. तर आईने इकडे आपल्याला बोरं जमावून ठेवलेत, गावची बोरं या खायला. तर मम्मी बसली आहे शेकोटी घ्यायला. काय करतेस मम्मी? कोंबडा हरवते. तर नमस्कार मंडळी, आपण पोहोचलो आता गावी. मस्त वातावरण आहे, एकदम थंड आणि खूप भारी वाटतंय. खूप दिवसांनी गावी आलोय. वाव, बघताय ना एकदम किती मस्त वातावरण आहे. गाव सुटना बोलतात ना ते हेच वातावरण, अगदी मस्त, कोणतंही प्रदूषण नाहीये, अगदी शुद्ध आणि सुंदर. चला आलोय आता, आंघोळ वगैरे करायची आहे आणि जायचं आहे. जागरण गोंधळ आहे आज देवाचा आपल्या, तर डायरेक्ट जाऊया आंघोळीला. आंघोळ केल्यानंतर आपण जाऊया, तयारी करायची आहे. खूप छान असणार आहे व्हिडिओ, बघा तुम्ही शेवटपर्यंत. आपलं घर बघितलात ना, तिकडे सुरूदादा पण आहे दिसतोय मागे, तर बघा साफ करतोय. घरी कोण नसतं ना आता त्यांच्या, तर साफसफाई करायला पाहिजे घराची. सूर्योदय झालेला आहे. वाव.
आई फुलं काढते.
तुला करतोय तुला करतोय.
या काठीला काय बोलतात आई?
गरका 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 गरको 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 बिया काढायची.
घर घरका घरका घरकुनी बिया काढायची घरकू.
हम्म.
चला
चला, ती झाली तुला काढून.
हम्म
त्या पूजा करायची.
आता पूजा करायची. पाणी आलंय, पाणी भरतोय सकाळी सकाळी. Good morning mummy.
Good morning.
काय बोलतेस? पाणी भरायचं आहे.
खाली खाली
मम्मी दिसतोय बघ इथं.
खाली
<laughs>
खाली बुंदाशी खाली तर ही ही फुट्यात ही फुटीत.
इकडे हा
I I I I हं, घालताय पाणी.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
हं.
आज आपल्यासोबत आहेत आत्माराम अण्णा.
हं.
हे मुळात गावीत असतात आणि आपल्याला ते आज आपल्या जागरण गोंधळाबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहेत. जागरण गोंधळ काय असतं, कसं असतं, हे आपण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
हं.
तर अण्णा, जागरण गोंधळ काय असतं?
अ, जागरण गोंधळ हा आपल्या माहिती पौर्णिमा होऊन येणाऱ्या रविवारी गोंधळ घातला जातो. हे तुळजापूरची भवानी जशी आहे तशी कोकणातली भवानी आहे. या भवानी देवीचा गोंधळ घातला जातो. तर त्या देव येऊन येणाऱ्या रविवारी अ, सर्व बाया एकत्र येऊन कलमकर भावकीच्या अ, देवीचा पहिल्या वलय केली जातं.
हम्म, हम्म.
अ, वलय केल्यानंतर त्याच्यावर जे कांडा दलन वगैरे केलं जातं. त्या तो दलन वगैरे केल्यानंतर सर्व सगळी भावकी एकत्र येऊन देवाची पूजापाठ करून देवाला उदपान दिला जातं. उदपान दिल्यानंतर अ, सगळे भावकींनी सगळं सजावट वगैरे करून अ, गोंधळी बोलवले जातात. हां, हां.
अच्छा.
गोंधळी बोलवल्यानंतर ते गोंधळी आल्यावर देवाचे सगळे वगमांग सगळा तयार केल्यावर त्यांनी गावात जोगवा मागायला जातात. हां, जोगवा मागितल्यानंतर संपूर्ण देवाची थाटामाटात सगळी तयारी करून देव चव्हाट्यावर आणले जातात.
हम्म, हम्म.
चव्हाट्यावर आणल्यानंतर ज्या अ, पांजीचा जो गोंधळ आहे त्याची ड्युटी आणि जी लग्नाचे गोंधळ आहे त्यांच्या ज्या ड्युटी आहे, या ड्युट्या सगळे एकत्र येऊन गोंधळी अ, अ, गोंधळी अ, उपास किराणा घेऊन ड्युट्या फिरवल्या जातात. अशा पद्धतीचा हा गोंधळाचा कार्यक्रम रात्रभर चालू असतं आणि रात्रभर चालू असल्यानंतर संपूर्ण बघायला बिघायला आजूबाजूचे लोकं वगैरे येतात आणि त्या देवीला ह्या गोष्टीचा मान असतो, गोंधळाचा मान.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि लग्नाची ड्युटी उजवायचा हेच म मेन मोका असतो. तर त- तशा पद्धतीने गोंधळ्यांना घेऊन तो गोंधळ घातला जातो.
हम्म.
हा.
ही परंपरा कधीपासून चालत आली आहे आपल्या?
अ, ही परंपरा पूर्वीपासून आहे, जे आपले शिवकालीनच्या टायमापासून हे चालत आलेले आहे. कारण शिवरायांच्या वेळेला भवानी देवीचा गोंधळ घातला गेला. तिथून आपल्या हिंदुस्थानात आपल्या धर्माप्रमाणे परंपरा चालू आहे.
हम्म.
असं आहे.
तर अ, आपला जागरण गोंधळ हा घातलाच पाहिजे का?
हां. हो. हे हे गोंधळ घात घालायलाच लागतो. कारण कसं माहिती आहे, आपण जन्माला आल्यानंतर आपले जे काही ऋण असतात, देवाचे जे ऋण असतात, हे गोंधळ घातल्यानंतरच पूर्ण हो होतात. असं ती परंपरा आहे. म्हणून ते आपल्याला अ, परंपरेच्या हिशोबाने चालावं लागतो. ए एकत्र येऊन सगळी वर्गणी वगैरे काढून हा सगळा कार्यक्रम केला जातो आणि संपूर्ण बारा आणि भावकी एकत्र पाहिजे आणि देव देव ज्या पद्धतीत दोन असतात त्या देवाचा सन्मान एकत्र येऊन दोन देवांना मान सन्मान देऊन संपूर्ण भावकी एकत्र येऊनच केला जातो. असं की अर्धवट गो गोंधळ घालतात नाही की एक देव घेऊन घालू, पण भावकी छायेखालीच पाहिजे. कारण जसा झाड वाढेल तशी त्याची फान वाढेल, तशी त्या फांदाला पानं सुटतील, तशी ती फुलं उठतील, तशी ती वेल फुटेल, तशी त्या म- म- कुटुंबाचा विस्तार होतो. त्या पद्धतीने कुटुंब सगळं गोंधळ घालता वेळी पण एकत्र आलं पाहिजे.
अच्छा.
हां.
आणि काही लोक बोलतात की गोंधळ वगैरे काय नसतो, गोंधळ करायची काही गरज नाही, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां. हां. नाही, पण ते गोंधळ ही हिंदू धर्माच्या परंपरापासून आपल्याला लागलेलं ते अ, जबाबदारी आहे, ते करावे लागतं. जसे आमचे वाडवडील जे चालले, वाडवडिलांनी ठेवलेली अ, सगळी इष्टक असते, ती जशी आपली असतो, तसा त्यांनी केलेली परंपरा ही पण आपलीच आहे, असं समजून आपल्याला घालायला पाहिजे ते.
गोंधळ हा किती वर्षांनी घालावा लागतो?
गोंधळ हा ॲक्च्युली आपल्या लग्नी गोंधळ आहे, पण लग्नी गोंधळ आपला अ, लग्नामध्ये आपल्याला होत नाही, कारण लग्नाच्या दिवशी संपूर्ण अ, पेटी भरणं, देवाजवळ ते पतीर भरणं कलमकरांचा, अ, परत आणखी वरातीचा अनाठार बनाठा सगळा फिरणं, त्याच्यामुळे त्यावेळेला तो उत्सव क- साजरा करायला फार उशीर होतो आणि गोंधळाचा तो टाईम निघून जातो, म्हणून हा गोंधळ अ, दुसऱ्या अ, वेळेला घेतलेला आहे सवडीच्या हिशोबाने, म्हणून तो गोंधळ सपरेट घेतला जातो, कारण त्याला पण भ भव्य कार्यक्रम लागतो गोंधळाला पण, कारण एवढं सात उपवास करी ठेवायचे असतात, आयाबायाचा कार्यक्रम असतो, अं, त्याच्यामुळे त्या त्याचा वेगमांग वेगळा असतो, लग्नाचा वेगळा वेगमांग वेगळा असतो, म्हणून तर अलग पद्धतीने घेतलेला आहे तो.
अच्छा. तर आपली अशी काही मंडळी आहेत, अ, त्यांना गोंधळ घालायचे आहेत, तर त्यांना गोंधळामध्ये साहित्य काय लागतं, गोंधळ कशा प्रकारे करायचा असतो, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हं. हां. हां. त्या हां, त्या त्यांना जर गोंधळ घालायचा असेल तर त्यांनी गोंदी बघावे लागतात. पहिली गोष्टी गोंदी बघावे लागतात. परत अ, आणखी देवाची पूजापाठ सगळी वले-विले करावे लागतो आणि दुसरी गोष्ट त्याला दोन कोंबडे बघावे लागतात. आणखी त्यांनी सगळा सव सवमानाचा अ, भाताचा जो हे आहे अ, तो सवामण भात त्यांनी तयार ठेवावा लागतो. त्यानंतर मग सगळी गोष्टी लागला कडधान्य वगैरे, चहा पाणी सकट सगळी वस्तू त्यांनी अ, लग्ना पद्धतीत तयारी करायची आहे. अशा पद्धतीने त्यांनी तयारी झाला पाहिजे, तर तो सक्षम होऊ शकतो. असं आहे.
म्हणजे सगळे जे भावकी आहे, जे लग्न गोंधळ असतं, ते सगळं एकत्र आले तरच हा गोंधळ साजरा होतो.
हां. हां. हां, हां, एकत्र आलं तरच साजरा होऊ शकतो. सेपरेट ओनरशिप असं नाही घालू शकत एकटा व्यक्ती, कारण त्याला अं, संपूर्ण भाव भावकीत त्याला सामील पाहिजे. भावबंद सगळं नाते गोते सगळे आपले सगळे ए, महागोंधळामध्येच हा गोंधळ घातला जातो. तर संपूर्ण पाच पाच आणि एक पांजीचा अशा पद्धतीने पाच अ, घातले जातात. तर अ, हे पाच गोंधळ हे आपल्याला परवडले जातात, कारण सर्वजण लोक सगळं हातभार लावतात आणि पै पैसा पण चांगला गोळा होतो आणि सगळ्यांना त्यावेळेला फावला पण जातो. मग सर्व भावकी बिकी पण सगळे चुलती चुलतं भावबंद सगळे नाते गोते सगळे सोबत भेटतात, म्हणून ते पाच घेतले जातात. असं एकच आपल्याला परवडला जात नाही, कारण त्याला संपूर्ण भावकी एकत्र लागतो आणि संपूर्ण भावकी एक जणाच्या गोंधळासाठी एवढे सामील होऊ नाही शकत, म्हणून ते पा पाच जणांचे लग्न झाले असले तर पाच जण घ्यायला लागतात किंवा सात किंवा पाच असा आकडा आम्ही निश्चित केलेला आहे.
हं. अच्छा, तर अ, एवढी चांगली तुम्ही माहिती सांगितली, लोकांपर्यंत मी पोहोचवेन अ, आणि सगळी लोक आपल्याला बघतायत.
हं. हां. हां.
तर अ, धन्यवाद, तुम्ही ही माहिती अगदी महत्त्वाची माहिती तुम्ही आम्हाला दिलीत, तर अ, त्याच्याबद्दल धन्यवाद.
हां. हां.
अशाच आपण व्हिडिओ बनवत राहू, अशाच आपली गावची माहिती आपल्याला आत्मारामांना देतील.
हां. हो, देऊ देऊ, नक्कीच देऊ तुम्हाला.
तर अ, आपण अ, होळीमध्ये पण येऊ, होळीची पण माहिती आपल्याला आत्मारामांना एकदम छान देतील.
हं. हां. हां. भारी भारी उत्सवाने देऊ तुम्हाला. पिरांची पण माहिती देऊ तुम्हाला. अं, परत ग्रामदेवतेची पण देऊ. आपल्या ज्या अ, गावाला ज्या चाललेल्या रुली रुली आहेत त्यांच्या पण माहिती तुम्हाला देऊ संपूर्ण.
हा, आता ग्रामदेवतेचं तुम्ही नाव घेतलं तर आपल्या ग्रामदेवतेबद्दल तुम्ही काही सांगाल?
हां. हं. हां. हां, ग्रामदेवतेचा आम- आमची ग्रामदेव देवता जाकमाता भावकालका आहे, अशी आमची जाकमाता ग्रामदेवता आहे. त्या ग्रामदेवतेचा फार अ, मोठा जनसन असा तिचा लोकप्रियता ह्या साईडला आहे. तर ती मोठमोठ्या नवसाला वगैरे पावतो. नवस म्हणजे कुणाला मुलबाळ नसेल होत तरी पण होतात, कुणाचा घरदार बांधत नसेल तरी पण घरदार बांधतात, कोण कोर्टा कचेरीत असेल तिला पण सोडवतं, कोण मोठा अग्नीत गेला त्याला पण ती वाचवतं. अशा पद्धती हाकेला धावणारी आहे. हे ह्याच्यामध्ये तिला तिचा मान सन्मान पण भरपूर आहे. तिला टोटल असे पाच सात राखणा दिल्या जातात. या पाच सात राखणा तिच्या तीन तीन महिन्यावरती आलेल्या आहेत. गावाला बारा महिन्यातून पाच राखणा दिल्या जातात. तो पण तिचा मोठा कार्यक्रम होतो. आणि अशा पद्धतीचा एक तीन वर्षां पण एक ग्रामदेवतेची गाव मिळून पण एक सार्वजनिक सत्यनारायणाची पूजा पण घातली जातो. अशी ग्रामदेवतेची आमची हे आहे. तिला पंधरा दिवस आम्ही गावात आणून सगळी साजरा केला जातो कार्यक्रम. सर्वांच्या घरी दारी वटी बिटीवर नेऊन मुलाबालांना, अ, जी नवीन मुलं झाले त्यांना पण त्या पालखी खालनं ओढली जातो. अशा पद्धतीने बरीचशी प पोरं मुंबईवरनं पण येऊन तिचा न जोर जोर नाचवून तिला श शेरणी बिरणी घालून तिला नको नको ते नवस बिवस देऊन अशा पद्धतीचा मान सन्मान पण करतात. मोठ्या उत्सवाने हे करतात. देवीची जी प्रसाद जी सगळी भेटते, पै पैसा भेटतो, तर सर्व आनंदाने मग सगळी एक दिवस मिळून सगळा गोळवा केला जातो. अशा पद्धतीने आमच्या देवीचा कार्यक्रम साजरा गावात करतात.
अच्छा, तर आपण अ, ही माहिती एवढ्यावरच थांबवूया आणि शिमग्यामध्ये पुन्हा एकदा आपण येऊ गावी आणि पुन्हा एकदा आत्माराम अण्णांना भेटू आणि छान अशी माहिती घेऊ.
हं. हा. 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 अच्छा. हं.
तोपर्यंत धन्यवाद.
हं.
धन्यवाद आत्माराम अण्णा.
धन्यवाद.
त्यामध्ये काकी त्या टोपात.